मित्रांनो, तुम्हाला होळीच्या हार्दिक शुभेच्छा. एका ताईनं आत्ताच कमेंट केली होती, तर सांगा म्हणून वाटलं. आत्ता नुकतीच कमेंट, अर्धा मिनिट झाला कमेंट केलेले, तर वाटलं ताईला सांगा म्हटलं, व्हिडिओच्या माध्यमातून सांगा म्हटलं. आता मग आज सकाळी सुमित्रा कामाला जायची घाई होती. आता बघा साफसूफ करू नये. सुमित्रा आता अंग धुवायला गेली. आता आता बघा असं स्वच्छता आम्ही ठेवतो. आम्ही काही असं तसं राहत नाही ताई, असं तसं आम्ही काही राहत नाही. पाहून घ्या तुम्ही. आता आत्ताच नुकतीच कमेंट केली अर्ध्या मिनिटापूर्वी दिसली मला. आणि कमेंट दिसलं पटकन मी अक्षर लिहिले आणि लाईव्ह चालू करून दिलं. तर एक तुम्हाला सांगणार आहे ताई, स्वच्छता जीवनामध्ये प्रत्येकालाच पाळा पाळा पाळावं लागते. आणि जोपर्यंत माणूस स्वच्छता पाळत नाही तोपर्यंत माणसाला त्या माणसाले जग गबाळा समजते. गोष्ट तुमची सत शंभर टक्के सत्य आहे. तर तसं नाही आपलं मित ताई, स्वच्छता हे पाळावंच लागते. आता सुमित्रा गेली तिकडे ठेवून, तिला माहीत नाही कमेंट आली म्हणून, तर मला माहीत झाली म्हणून मी पटकन आता हा लाईव्ह चालू केला. हे सांगणार मी आता आमचं म्हणजे आता आज आहे होळी, तुम्हाला सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. म्हणजे कसं झालं ते कसं झालं मग सकाळचं सुमित्राले कामाला जायची घाई होती. सुमित्रा आत्ता आली कामाला थांबवून, तिला घाई होती कामाला जायची. त्यामुळे सकाळी उठल्याबरोबर सुमित्रा पायट्यापासून उठते, भल्ल्या पायटे उठते, कामंधामं आटपते, लई कामाचा पसारा राहते. तिले बकऱ्या बाहेर काढायला लागते, बकऱ्याची झाडझूड करावं लागते, घर सांभाळायला लागते, मग मोलमजुरी सांभाळायला लागते. झालं वाटत येत आहे सुमित्रा अशा त्याच्या तिला लई गोष्टी कराव्या लागते. त्यामुळे साहजिकच त्यामुळे साहजिकच असा पसारा राहते. आणि गोष्ट कशी आहे, आम्हाला ठेवायला जागा नाही, जागेची कमतरता आहे. त्यामुळे आम्हाला हे असं आम्हाला सामान ठेवावंच लागते. बघा आता तुम्ही, जागेचं कमतरता आहे त्यामुळे असं आम्हाला सामान ठेवावंच लागते, त्याशिवाय जमत नाही आमचं. तुम्ही कितीही म्हणलं येतं तिथं सामान ठेवू नाही म्हणलं तरी आम्हाला तिथं सामान ठेवावंच लागते. मग आम्ही आम्ही सामान ते घराच्या बाहेर नेऊन ठेवा सांगा तुम्ही आता. असं आहे आता. आता सुमित्रा आली अंगून, तुला माहीत नाही सुमित्रा ही गोष्ट.
अ?
एक ताई म्हणे साफसूफ ठेवत जावं म्हणे.
हा. हो.
बाईची गोष्ट, ताईची गोष्ट खरी आहे, पण वाटलं आपल्याला मला बरं नाही वाटलं. कमेंटला कमेंटले उत्तर दिलं म्हणा, पण उत्तर देण्यापेक्षा म्हणलं एक व्हिडिओच काढा म्हणलं लाईव्ह.
हो.
तर आता आली बघ बघा मित्रांनो, सुमित्रा आता आली अंगधून. आता आता अशी गोष्ट आहे आता मित्रांनो. <laughs> हां तू सांगते का?
आत्ताच आली मी, आली फरशी पुसली, आता आंघोळ केली.
सांग सांग.
एक वाजता आली मी रानातून काम करून. तर आता कपडे धुवायचे, आबाळ आबाळ करताय बाहेर, कपडे धुवायचे आहे, भांडी कुठे घासायचे आहे, लई सारा धंदा आहे पसारून. तर आमचं खेडेगावात असंच राहते ताई.
रागा येऊ नका, माफ करा.
<laughs> आणि गोष्ट कशी आहे ताई, आता मी आता मी गावात गेलो होतो, तिकडल्या बाया आता श्रीमंत बाया राहते, त्या मगा त्या मगाच लागल्या कोयले कापाले. आता सुमित्रा आत्ता करून, आता सुमित्रा अंग धुवून झालं, आता पुन्हा भांडी कपडे असून धुवायचे सुमित्राचे, कपडे धुणं झालं का मग मग तेव्हा ते सुमित्रा लागणार आपले कोयले किसणं चालू करून देईन.
आता कपडे आहे आत्ताच आली मी.
आहे ना आपल्या आहे ना कोयता.
हो हो, हाय हाय.
आणि मग आज आम्ही कोयद्याचे सुकळे बनवणार आहोत. तर त्या सुकड्याचा व्हिडिओ आमचं कुटुंब विलोक्स नाव लक्षात घ्या तुम्ही. माझं एक लोकप्रिय चॅनल आहे आमचं कुटुंब विलोक्स नावाचं. त्या चॅनलला तुम्ही त्याच्यावर तुम्ही मोठे व्हिडिओ पाहू शकता. मोठे आता जसं आपण हा व्हिडिओ मोठा काढता त्याप्रमाणे मोठे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. जमलं तर व्हिडिओ खाली लिंक देतो, हे लाईव्ह स्ट्रीम झाल्यानंतर तुम्ही जाऊन पहा त्या चॅनलवर. आणि तो व्हिडिओ उद्या दिसणार आहे. आज मी कोणता व्हिडिओ टाकला, आज मी हा बोकडाचं मटण बोकडाचं मटण आम्ही केलं होतं, तो व्हिडिओ आज टाकला आम्ही. मग आज थोडासा वेळ झाला, किती वाजता टाकला, बा बारा एक हां बारा वाजता टाकला व्हिडिओ. मस्त चालता व्हिडिओ व्हिडिओ तुम्ही जाऊन पहा त्या चॅनलवर. हा व्हिडिओ संपल्यावर जाऊन पहा तुम्ही त्या चॅनलवर.
तर आता तुम्ही राग मानू नका, कारण तर ह्या बाईचं असं तसं म्हणून. आमचं आता खेडेगावात, आम्ही खेडेगावात रा खेडेगावात राहतो आम्ही, आमचं जीवनच तसं आहे.
हां
सतराशे सात कामं राहते
ताई, आमचंच नाही, आमच्यासारख्या खेड्यातल्या अनेक लोकांचं जीवनच तसं आहे.
अनेक लोकांचं खेड्यातल्या.
सकाळ झाली का घाईघुई घाईघुई, सामान कसं कुठे ठेवून द्यायचं आणि चालू जातं आपल्या कामात थांबाले. नाही गेलं तर मग पोटाले पोटाले खायचं कसं, आता हे गोष्ट राहते. म्हणून आम्ही घाई गर्दीमध्ये सकाळी चाली सुमित्रा चालली जाते आणि मग आता हे आत्ता येते दुपारी.
आता कसं आहे, चार वाजता उठली मी, सर टाकला, सारवलं, आपलं काही काम केले थोडंसं.
मग आता हे तर असं होत आहे, तुम्हाला सांगतो. आता असं आता आता होळी असल्यामुळे आता सुमित्रा कामं आत्ता करते, नाही तर दीड दीड मजुरी करते सुमित्रा. आता आली ना दोन दीड दोन वाजता दोन वाजता आली, पुन्हा जातो ती आता तीन वाजता, पुन्हा जाते तीन वाजता आली वरतं, पण अजून जात, कारण तर आता होळी आहे ना, स्वयंपाक करावा लागते होळीचा आपल्याला.
आज होळी आहे म्हणून जात नाही आता मी, घरीच राहतो. तर कसं आहे, आलं तर पुन्हा कामं केले का पुन्हा तीन वाजता बाहेर जाते, जाच लागते आम्हाला.
हो, म्हणून आता आम्हाला हे
आम्हाला काहीतरी चार पैशासाठी आता करावंच लागते, ताई मानून घ्या, आमचा राग मानू नका, काही तसं हे नाही, ह्या बाईचं असंच आहे तसंच आहे.
हां
तुमचं आता तुमचे तुम्ही शहरात राहत असाल तर तुमचं राहते.
तुम्ही नाही तुम्ही तुम्हाला तुम्हाला डोळ्यासमोर जे दिसलं ते तुम्ही सत्य सांगितलं, काय त्यात काही तुमची काही चूक नाही आहे.
नाही, आम्हाला काही त्याचा राग नाही आहे,
जे तुमचं आहे ते ते बरोबर आहे. पण तुमच्यासारख्या अनेकांचा प्रश्न म्हणलं आता व्हिडिओज काढून, आता मी एक व्हिडिओ टाकला होता, व्हिडिओ टाकण्या टाकला म्हणलं त्यापेक्षा लाईव्ह करा म्हणलं, तर हे डायरेक्ट चालू केलं. सुमित्राला ही गोष्ट माहीत नव्हती.
आम्हाला काही त्याचा राग नाही आहे, काही नाही. तुमचं
आम्हाला काही राग नाही, तुम्ही जे सांगितलं ते ते बरोबरच आहे, शंभर टक्के बरोबर आहे. कारण तर प्रत्येकाचा नियम आहे, मनुष्य प्राण्याचा हा नियम आहे का स्वच्छता पाळलीच पाहिजे. स्वच्छता असली तर त्याला लक्ष्मी पाणी भरते, आरोग्य तिथं पाणी भरते, सर्व गोष्टी येते त्याच्यामध्ये. पण कसं आहे, कामधामं असल्यामुळे आम्हाला ते कधी कधी सोडून जावं लागते आम्हाला असं. आणि जागेची कमतरता असल्यामुळे आता ह्याचं सामान सुमान जागोजागी राहतेच, व्यवस्थित काही लावू शकत नाही. आजपर्यंत आपले पैशाची कमतरता होती असं तसं होतं, त्या त्यामुळे आम्ही काही रॅक नाही घेऊ शकलो. आता यावर्षी आता घेईन रॅक, आता जमलं तर आता जायला लागेल. मी मगाशी गेल तिला आता बघा, हे मगाशी सकाळी मी पाच लिटर तेल आणलं, पैदल त्याला लागलं कुठल्या कुठं. पंधरा लिटर डबकी आणतो म्हणलं होतं, पण आपल्या घरी कोणती गा साधन नाही, कोणतं वाहन नाही आपल्या घरी, तर कोणी मला सापडलंच नाही, तर मी एवढंसं आणलं तेल. तर तशाप्रमाणे आता ते रॅक आणायचं काम पडलं तर कुठल्या कुठून डोक्यावर आणायला लागते रॅक, नाही तर कोण्या साधना कोण्या कोणाची गाडी सापडली आणायला लागते. तर वेळेवर काही कोणतं साधन सापडत नाही आपल्याजवळ गाडी अस नसल्यामुळे. पैदल जाणं म्हणजे लई त्रासाची गोष्ट आहे भावा बहिणीनं, असं आहे आता.
तर तुमच्या भावाला काही गाडी चालवता येत नाही, पैदल आहे आपलं जाणं आणि येणं. काही आमच्यात गाडी नाही आणि घोडा नाही आहे, काहीच नाही आहे.
चाल हो, पण भावाला आहे ना गाडी, भावाला गाडी आहे, म्हणजे चालवता येत नाही, तिकडं आहे भावाकडे आहे गाडी म्हणजे.
तर हो आहे गाडी, पण ते हो आता आमचा बापूही काही सध्या चालवत नाही आहे गाडी, काही लहान असल्यावर ते काही चालवू शकत नाही.
आणि ते काय ते भावाचं काही खरं नाही, ते काही भावाला ते आपल्या हां आपल्या पोराला शिकवलं असतं तर काही बात नाही होता, मग गेलो असतो.
तर अशीच तुमची साथ राहू द्या लागल्यास.
मला गाडी चालवता येत नाही. आता हे चांगले पैसे झाले की घेईन एखादी गाडी बापूसाठी, आमच्या गाडी घेऊन देतो, मग लागून त्या गाडीने जाता येते, कुठेही जाता येते, काही बात नाही. मग अशी आता गोष्ट बा आता भावा बहिणीनं. तर हे आता सांगासाठी मी आता हा व्हिडिओ लाईव्ह काढला, नाही तर मी लगेच व्हिडिओ टाकू नये, व्हिडिओ टाकल्यानंतर लगेच व्हिडिओ टाकू नये, पण काय होत नाही म्हणलं त्यांना त्यांना चॅनल खराब होते. तो व्हिडिओ पाहायच्या पहिला हा व्हिडिओ टाकला ना, तो व्हिडिओ पाहणं लोकं बंद करून देते. पण जाऊ दे म्हणलं, लोकांच्या शंका येते म्हणलं, टाकून दिला मी हा हा लाईव्ह स्ट्रीमिंग. आत्ताच मी आता एक व्हिडिओ टाकला या चॅनलवर, आत्ताच टाकला. म्हणजे आम्ही सकाळी जो सकाळी धंदा केला तोच व्हिडिओ टाकला होता. आता थोडं त्याच व्हिडिओमार्फत आली आलती कमेंट, म्हणून हा व्हिडिओ मी डबल काढला, पहा आत्ताच टाकला. चला भावा बहिणीनं थांबवतो आता, आम्हाला लई कामधामं करायचे आता.
आम्ही येता येतच व्हिडिओ थांबवतो.
हो,
लाईक करा, कमेंट करून सांगा कसं वाटलं तर पुन्हा. नमस्कार, भेटूया अशाच.
धन्यवाद धन्यवाद व्हिडिओ आजपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल नमस्कार.
आता काय आहे असे का का दिसतात.
हे दिसले.